डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पुकारलेल्या देशव्यापी समतेच्या लढ्यात समता सैनिक दलाचे मोठे योगदान. जिल्हाध्यक्ष अरविंद कांबळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या देशव्यापी समतेच्या लढ्यात समता सैनिक दलाचे योगदान असल्याचे प्रतिपादन छत्रपती संभाजीनगर भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अरविंद कांबळे यांनी गुरुवारी माळेगाव आयोजित समता सैनिक दलाच्या एक दिवसीय प्रशिक्षणात केले. छत्रपती शाहूजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त गुरुवारी भारतीय बौद्ध महासभेतर्फे माळेगाव येथे शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले होते. तसेच समता सैनिक दलाचे प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले होते. समता सैनिक दलाच्या वतीने छत्रपती शाहूजी महाराज यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे औरंगाबाद जिल्हा पूर्व अध्यक्ष अरविंद कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष भरत पगारे, जिल्हा संघटक सुभाष जाधव, तालुका अध्यक्ष रमेश धनेदर आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते माळेगाव येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्यात छत्रपती शाहू महाराज प्रतिमेस पुष्पहार अर्पण घालून विश्व शांतीदूत भगवान बुद्धाच्या मूर्तीला पुष्पहार वाहून बौद्ध विहारात बौद्ध वंदना घेण्यात आली. त्यानंतर जिल्हा समता सैनिक दलाचे विभागीय अधिकारी कॅप्टन के एस दांडगे, सहाय्यक अधिकारी राजेंद्र म्हस्के यांनी प्रशिक्षणार्थी उमेदवारांना सैनिक प्रशिक्षण दिले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सोयगाव तालुका अध्यक्ष मुकुंद वाहुळे, तालुका सरचिटणीस अशोक साबळे, संघटक वसंत बनकर, संतोष मोरे, रवींद्र साळवे, संतोष मोरे, मंगलदास आहिरे, शिवराम जाधव शिवराम जाधव यांची विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा उपाध्यक्ष भरत पगारे यांनी तर आभार प्रदर्शन तालुका अध्यक्ष मुकुंद वाहुळे यांनी मानले.
समता सैनिक दलाची जी पार्श्वभूमी आहे, बाबासाहेबांनी समता सैनिक दलाची स्थापना केलेली आहे. स्थापना करण्यामागे बाबासाहेबांचा काय उद्देश होता, तर तुम्हाला माहीत आहे की सर्वात आधी जो सत्याग्रह बाबासाहेबांनी उभारला होता तो महाडचा सत्याग्रह होता. एकोणावीसशे सत्तावीसमध्ये तो समतेचा संघर्ष बाबासाहेबांनी उभारलेला होता. परंतु एकोणावीसशे वीस पासून सी के बोले यांनी जेव्हा मुंबईच्या सभागृहामध्ये सर्वांसाठी सामाजिक जे काही पानवटे असतील किंवा सामाजिक ठिकाणं असेल हे सर्वांना खुले करून दिले पाहिजे असा ठराव मांडला आणि त्याचा पाठपुरावा म्हणून एकोणावीसशे सत्तावीसमध्ये एकोणावीस मार्च वीस मार्च दोन दिवस तो चौदा तळ्याचा सत्याग्रह होता.
त्या सत्याग्रहासाठी बाबासाहेबांनी जसं समाजाचं कार्य हाती घेतलं, आपल्या लोकांचं प्रबोधन केलं का आपण स्वाभिमान जिवंत करा आणि आपल्याला समतेचा लढा उभारायचा आहे, आणि अशा पद्धतीचा स्वाभिमान जेव्हा बाबासाहेबांनी आपल्या लोकांमध्ये पेटविला तेव्हा गावोगावी मोठ्या प्रमाणामध्ये आपला समाज स्वाभिमानाने तयार झाला आणि बाबासाहेबांसोबत लढाईमध्ये उतरला.